श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राजा राजांचा गड, दुर्गराज.
राजगड. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय मंडळी. सकाळचे वाजलेले आहे आता 6 आणि आज आपला दौरा निघालेला आहे एका मराठमोळ्या पंढरीच्या वारीला, म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी, स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड येथे. तर मित्रांनो, आज आपल्या ब्लॉगमध्ये पूर्ण राजगडाची माहिती आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर राजगडात कसं जायचं, कोणत्या रूटने आहे ते मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
मी पण चाललोय राजगडला. माझं नाव निलांकन आहे आणि मी पण चाललोय राजगडला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्यासोबत आठ आठ जण आहे आपण टोटल आणि मित्र असले म्हणजे धमाल मस्ती होणार नाही असं होत नाही. तर काय काय आपल्याला किल्ल्याला जाताना धमाल मस्ती होते ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दरवेळीप्रमाणे आता यावेळी पण उशीर झालेला आहे. 15-20 मिनिटं आले, अजून पोर आहे ना. भाऊनी गाडी बसून काढली पण अजून काय पोर आहे ना. तर आता तब्बल 1.5 तास उशीर करून आता आम्ही निघालेलो राजगडला. काही नाही जास्त वेळ, फक्त 1.5 तास उशीर झालेला आहे. बोला गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आता आपण नसरापूर फाट्यावर आलेलो आहे. अजून राजगड आपल्याला 30 किलोमीटर बाकी आहे इथून. हो, अजून राजगड 30 किलोमीटर बाकी आहे. आता नसरापूरमधनं, नसरापूर फाट्यावरून आपल्याला मध्ये वळायचं असतो. पुढं असा कच्चा सडक वगैरे लागतो आणि इथून अजून 25-30 किलोमीटर राजगड राहतो आणि राजगडच्या पुढं 3, 4, 5 किलोमीटर तोरणा राहतो. तर मित्रांनो, आता आम्ही नसरापूरमध्ये चहा घ्यायला थांबलेलो आहे आता. गणपती बाप्पा. आग्र्यावरून आले ते, मागं दिसले ते दादा, ते आलेले आहेत आपले आग्र्यावरून. आग्र्यावरून राजगडला फक्त आणि फक्त सायकलवर आलेले आहे. ते तुम्ही बघू शकता की डेडिकेशन किती मोठं आहे महाराजांविषयी.
आग्र्यावरून ज्यावेळेस महाराजांची सुटका झाली होती, त्यावेळेस ते पण आग्र्यावरून राजगडला आले होते. तर आता बहुतेक त्या जर्नीला सिम्बलाइज करायला हे पण आले वाटतं.
आता आम्ही मळवलीवरनं राजगडला जाण्यासाठी टर्न घेतलेला आहे. राजगडला जाण्यासाठी दोन रस्ते, एक मागणं पण होता तो, पण आम्ही पूर्ण चाललोय. मागचा जो आहे तो चोर दरवाजा आहे आणि गुंजावणे गावातून आणि पुढून चाललोय, कारण पुढून आज दरवेळेस आम्ही पूर्ण जातो आणि पूर्ण तो रस्ता आणि तो व्ह्यू होतो एकदम भारी.
गुंजवणे गाव.
रस्ता थोडा बारीक आहे, खड्डे वगैरे आहेत, पण व्ह्यू एकदम कडक आहे. बोला पंढरीनाथ महाराज की जय. बाबाला विचार, दादाला विचार.
भाऊ, राजगड पाली दरवाजा.
तर मित्रांनो, आता आम्ही राजगडच्या पायथ्याशी एक एकदम भारी स्पॉट आहे. जेव्हा मी पहिल्यांदा राजगडला 2019ला आलो होतो, तेव्हा ह्या स्पॉटला बघितला होता. हा स्पॉट एकदम भारी आहे.
2021ला आलो होतो आपण.
नाही ना, सॉरी, 2021ला आम्ही आलो होतो आलिप्टन मी, तर हा स्पॉट बघितला होता. धबधबा एकदम छोटा आहे पण एवढा भारी ना क्वालिटी.
क्वालिटी. इथल्या माननीय सरपंचाची आई.
जेवणाचं साहित्य नेलं होतं ना,
तर मित्रांनो, आता इथं आम्ही थांबलो होतो.
जेवणाचं साहित्य.
आम्हाला इथले जे माननीय सरपंच आहे, सरपंच दादांची आई भेटलेले आहे. तर काकू, तुमचं नाव?
इंदुबाई शिर्के.
ओके. आज कार्यक्रम आहे वर कसला?
हा, आग्र्यावरून ज्योती यायची, आग्र्यावरून राजगड.
आग्रेवरून
सायकलवर आले ना लोक, लोक सायकलवर आले ना.
सायकल गाड्या आहेत त्यांना.
नाही, आपण आज काय आग्र्यावरून ज्योत येते.
हा, आग्र्यावरून ज्योत यायची आज.
हे आले आग्र्यावरून ज्योत येते.
गणपतीला का?
हा.
तर आजचा दिवस आपला एवढा भारी आहे की आज आग्र्यावरून ज्योत आलेली आहे आणि
आज आग्र्यावरून ज्योत आलेली आहे.
हा, तुम्हाला
आपल्याला
कारण शिवाजी
एक नंबर बघाय भेटायला.
ज्योतीचं दर्शन भेटलं.
महाराजांनी सुटका झाली होती आग्र्यावरून, तर त्या त्या आग्रा ते राजगड आले होते शिवाजी महाराज पण, त्याच्यामुळे इकडे आले ते.
हा, आग्रे ते राजगड.
म्हणजे आज आपलं नशीब एवढं भारी की आज आपल्याला दर्शन मिळणार वरती.
नशीब लागतं.
हा, खाली माळावाला की जेवण पण मस्त बनवायचं.
ओके.
जेवण आहे आपलं.
तर मित्रांनो, तब्बल 4 ते 5 तासानंतर आम्ही राजगडच्या पाली बेस कॅम्प 2 ला पोहोचलेलो आहे. इथं आता गाडी लावायला वगैरे पण आपल्याला सुविधा आहे आणि इथनं आपण आता चढाई वगैरे करणार आहे. असा सुंदर असा धुक्यात हरवलेला राजगड.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय किसान, जय जवान.
जय जय शिवाजी, जय जवान. तर आता आम्ही मित्रांनो गड चढायला सुरुवात केलेली आहे. आता जवळजवळ 11:15 वाजलेले आहे. अपेक्षा तर करतो की 12:15 पर्यंत वर पाहिजे. आता बघू किती वाजेपर्यंत वर जातो. मित्रांनो, कोणत्या पण जर गडावर जात असाल तर हे नियम आवर्जून पाळा, कारण गड किल्ले ही आपली ऐतिहासिक वारसा आहे, आपली संपत्ती, आणि यांच्यामुळेच आज आपल्याला ओळख आहे.
नुकतंच राजगडचं नाव जागतिक वारसा युनेस्को हेरिटेज मध्ये घेतलेलं आहे.
हो, तर त्यामुळे प्लीज हे गडाचं पावित्र्य वगैरे नका, कचरा वगैरे करत नका जाऊ. आता आम्ही जवळजवळ 10% वर आलो फक्त, 25% वर आलो आहे.
नाही रे, 25.
आणि बारीक अशी पाऊस चालू, बुरबुर चालू झालेली,
शिपी शिपी
पण व्ह्यू एक नंबर आहे.
मयूर, इकडे दाखव. आणि हे निलंगन इकडे इथं स्वतः चालायचं मुश्किल झालं, याला वर घेऊन जावं लागणार आहे.
काही आपली वानर सेना वर जाऊन बसली. जवळजवळ आता आमचा 80% गड चढून झालेला आहे आणि गड 80% चढून झाल्यावर आता पूर्ण धुकं लागलेलं आहे आणि एवढं भारी वाटतंय की काय सांगू.
Natural AC.
Naturally आणि ते म्हणतात ना की राजगड कधीच नाराज करत नाही, तर कधीच नाराज करत नाही. उन्हाळा पावसाळी राजगड कधीच नाराज करत नाही. आता आम्ही गडाच्या दरवाजाजवळ आलेलो आहे. मस्तपैकी गार पाणी सापडलं. हा, पाझरचं पाणी प्यायला पाहिजे.
राजगडचा नाद खुळा.
मित्रांनो, व्हिडिओ काय ब्लर नाही, धुका जेवढा बेकार आलेला आहे.
शिवाजी महाराज के जय, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय जवान, जय किसान.
मित्रांनो, आता आपण पाली दरवाजाला आलेलो आहे. पाली दरवाजा राजगडचा पहिला मुख्य दरवाजा, म्हणजे इथनं राजगडची एंट्री आहे. बघू शकता अजून दरवाजा साबूत किती आहे. जुन्या लोकांचं बांधकामच कसं होतं.
खालचं दिसतं पण वरचं ना खालचं दिसतं.
हा, हे जे प्रत्येक गड आपण बघितलं असेल याचा हेतू एकच होता की जेव्हा मावळ्यांना इथून नजर ठेवायला, म्हणजे इथनं तुम्ही खालचा प्रदेश बघू शकतात, पण खालच्या लोकांना तुम्ही देऊ शकत नाही.
काय दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती हुशार, शिवरायाच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायाच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, लागना पार, लागना पार.
लागना पार, लागना पार, हे शिवराय. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे गणेश दरवाजाला. बघू शकता गणेश दरवाजा केवढा आहे, मुख्य दरवाजा दिसत आहे.
आपण इथं भेळ काढली होती.
आता आपण सदारावर आलेलो आहे. हा पूर्ण धुक्यानेच आज गड पूर्ण भरलेला आहे.
भाई भाई भाई,
तर गड्यावर दोन तळे वाटतं. इथे सदर आहे, इकडे वरती बालेकिल्ला आहे. आणि जर राजगडचा इतिहास सांगायचा जर झाला तर राजगडचा म्हणजे राजगड ज्या डोंगरावर आहे त्या डोंगराचा आधी ना मुरुमदेव होतं. आणि मुरुमदेवचा इतिहास 2000 वर्षापूर्वीचा, म्हणजे सातवाहन कालाच्या राजाचा तिथनं त्यांचा इतिहास आहे. आणि इसवी सन 1645 मध्ये राजांनी किल्ले राजगड ताब्यात घेतला. आणि त्यानंतर मग हां, तोरण्यात जे धन सापडलं होतं त्या धनाचा राजगडाच्या डागडुगीस उपयोग करून राजगड अजून त्यांनी डेव्हलप केला आणि राजगड नंतर राजधानी बांधली गेली.
तोरणात सापडलेल्या सोन्यानी त्यांनी याचं.
आम्ही गडावर पोचलो आणि गडावर पोचलो आम्हाला आता पाऊस चालू झालेला आहे. पाऊस बारीक बारीक छोटाच आहे. आज तशी गडावर आहे बऱ्यापैकी गर्दी. धुक्यामुळे समोरचं काही दिसत नाही. ही आमची टोळी आली मागून. गडावर पोचल्यावर पाऊस आला. सदर पॅक केलेलं आहे पूर्ण. सदरची बी बऱ्यापैकी डागडूग झालेली.
चला वरती.
नाही, मला असं वाटतं
बसले का बसले, वेळ लक्षात ठेवा.
काही वाटू, आता निघलो आम्ही.
अरे एकदा तिकडे बालेकिल्ला गेलो आणि लगेच तिकडे माची बिची करून होती.
येताना एक राष्ट्र होतं इकडे.
लास्टला काय माहिती का वेळ होईल, नको आता लय वेळ झाला, आता जाऊ चला.
नाही नाही नाही, चला शब्द आहे.
नाही नाही नाही, असं नाही. आपला हात म्हणतो मी आता इथं
बरं चला बालेकिल्ला.
आलो.
किल्ला.
बालेकिल्ला म्हणजे तिथं राजांचं राहण्याचं ठिकाण वगैरे होतं, दरबार पण भरायचा आणि राहण्याचं ठिकाण पण तिथं होतं त्यांचं.
दरबार म्हणायचं.
हा रस्ता इकडे माचील जातो. आता सरकारने आपले किल्ले युनेस्कोने ॲड केले, त्यामुळे बऱ्यापैकी प्रत्येक किल्ल्यांचं पुनर्वसन चालू झालेलं आहे. खाली पण गडावर आहे ना बऱ्यापैकी साईड साईडनी भिंती वगैरे बांधायचं चालू झालं होतं. वरती बी पायऱ्या बांधल्या त्यांनी नवीन.
वाटत आहे.
हां, दिसू राहिलं पायऱ्या.
नाही, पण नवीन नाही वाटत.
इकडं हा जो रस्ता जातो हा संजीवनी माची जातो आणि हा जो जातो राजगड बालेकिल्ला जातो. आणि इकडं हा जो खाली आता आपण आलेलो आहे तो जातो खाली इकडं पद्मावती देवी मंदिर आणि सईबाई यांची समाधीकडे जातो हा. rajgad ballekilla शिवकार्य प्रतिष्ठान. चलो, आता खरा आपला बालेकिल्ल्याचा रस्ता चालू होणार आहे. खडतर प्रवास, खडतर प्रवास चालू होणार. पुढं रस्ता बघ लय बेकार आहे. आता एकदम जोराचा पाऊस चालू झालेला आहे. अजून त्याचा हप्ता पण नाही भेटला. अरे बाबू, चला परत आता एकदम जोरात पाऊस झाला तरी आपण हरण्यावाल्याची. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. चला आता आपण चढणार आहे.
बालेकिल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. तर आता बस बालेकिल्ला आता जवळच आलेला आहे. पण आज पाऊस बी जोरात होता. पाऊस जोरात म्हणजे वरती पाऊस लागला, पण रोड खतरनाक आहे. चला पांडुरंगा, श्रीराम जय जय श्रीराम. तर मित्रांनो, हा आहे बालेकिल्ला, जिथं आपले राजे यांचं राहण्याचं ठिकाण आणि दरबार भरायचा.
फायनली 2 तासाच्या खडतर प्रवासानंतर आम्ही आता आलेलो आहोत.
राजधानी राजगडावर तुमचं स्वागत आहे.
ते म्हणतात ना की सह्याद्रीची सर फक्त तीनच गोष्टी करू शकता. पहिली वारा, दुसरी सिंह, तिसरी.
वारा, पाऊस, मराठा.
तर मित्रांनो, आता पोहोचलो आहे आपण सदरवर पोहोचलेलो आहे, म्हणजे पूर्ण बालेकिल्ल्याच्या सदरावर.
बालेकिल्ल्याच्या सदरावर.
इथं जुने अवशेष दिसता पूर्ण. म्हणजे आता याचा जर इतिहास बघितला खोलून तर इंग्रजांनी याच्यावर हल्ले वगैरे केले नंतर जेव्हा, हो म्हणजे नंतर इंग्रजांनी हल्ले का केले त्यांना समजलं, मराठे हरता हरत नव्हते, तर त्यांना समजलं की यांची सगळी ताकद गड किल्ल्यात आहे.
सदर हे बघा, हे लिहिलंय बघा. इंग्रजांनी हल्ला केला.
तर मग त्यांनी डायरेक्ट गड किल्ल्यावर हमले चालू केले. दुसरी गोष्ट, असं सांगतात की रायगड 7 दिवस जळत होता हल्ल्याने, 7 दिवस, 7 दिवस जळत होता. भावांना वर असाल तर बुटावर चपला काढून जा. ही जे आपल्या समोर दिसतंय ते राजवाड्याचे काही अवशेष आहे, तरी आता होईल त्यांची त्यांचं पुनर्वसन होईल आता.
नमस्कार मित्रांनो. श्वास हे गान बदलले किती जन्म मी पायाची वाहन होऊ दे रे एकदा तरी, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो.
आणि या गडाची अजून एक विशेषता आहे, महाराजांनी जी राजधानी निवडली होती तर इथनं तुम्हाला 5 ते 6 किल्ले दिसतात. या साईडला आपला स्वराज्याची दुसरी राजधानी रायगड दिसतो, पाठीमागे तोरणा, या साईडला आहे किल्ले सिंहगड, इकडे दिसतो पुरंदर. असे जवळजवळ 5 ते 6 किल्ले या डोंगरावरनं दिसतात. आणि अजून एक या राजगडाची विशेषता आहे, जेव्हा राजांनी आपली दुसरी राजधानी रायगडाला नेली तर महाराज असं सांगतं की महाराजांच्या सिंहासनावरनं राजगडाचं दर्शन होत होतं. म्हणजे कशा
त्यांनी सांगितलं असं होतं की सिंहासन असं बसवा की मला माझा राजगड दिसला पाहिजे, कारण एकदा जेव्हा महाराज राजगड सोडून गेले त्याच्यानंतर परत ते कधी आले नाही राजगडावर.
हा
त्याच्यामुळे ते म्हणतात की कायम महाराजांना राजगडाची आठवण आहे, राहण्याचं ठिकाण.
म्हणजे पूर्ण हेच आहे, फक्त हे काही थोडे अवशेष उरलेले ते. इतिहासात एक काळ असा होता इथल्या एका थोर पुरुषाने अख्ख्या हिंदुस्थानावर राज्य गाजवलं होतं. जे बाहेरचे लोक हिंदुस्थानाला म्हणजे आपल्या भारताला छळण्यासाठी जिंकण्यासाठी आले होते त्यांना कधीच पुढं त्यांनी जाऊन दिलं नाही. असे आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज.
मित्रांनो, मी आणि मयूर आम्ही ज्यावेळेस डिग्री कॉलेजला होतो तर ठरवलं होतं की वर्षातून एकदा राजगडला जायचं म्हणजे जायचं, वारी. तशी आज आमची वारी झालेली या वर्षाची. कारण राजगड म्हणजे हे काय किल्ला नाही. आम्ही ज्यावेळेस फर्स्ट टाइम आलो होतो राजगडला त्यावेळेसच आम्हाला असं एक काहीतरी नाही का कनेक्शन फील झालं होतं. आणि इथं म्हणजे नाही का इटर्नल पीस आहे आमच्यासाठी, आमच्यासाठी एक भक्तीचं स्थान आहे खरंच.
जशी पंढरीची वारी तशी राजगडाची वारी.
आणि आम्ही दरवर्षी येणार म्हणजे येणार आहे. आणि याचं नुसतं कारण हेच नाही की आम्हाला राजगड आवडतो, पण दुसरं कारण हे पण आहे की आमचा फिटनेस चेक होईल दरवर्षी.
हो.
एवढंच फिट आम्ही शेवटपर्यंत राहायचं आम्हाला.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर
तर आता आपण निघालो आहे संजीवनी माचीकडे. चलो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता हळूहळू गडावर गर्दी वाढायला लागली आहे आणि रस्ता बघा खाली कसा आहे. राजगड म्हणतात, राजगड. आता इकडनं आपण वरनं बालेकिल्ला करून आलो. खाली मस्तपैकी चहा नाश्ता घेतला, दोन पाहुण्यांना वाटी लावलं आणि आता आपली फौज निघालेली आहे सुवेळा माचीला. चला. आणि मित्रांनो, आता आम्ही सुवेळ्या माचीच्या चिलखती बुरुजा जवळ आलेलो आहे आणि नशीब बघा आमचं. ते खरंच आहे, राजगड कधीच नाराज करत नाही.
राजगडची कॉपी करायची नाही.
अगदी पुढे ते चिलखती बुरुज आहे, ती सुवेळा माची आणि तिकडे हत्ती प्रस्तर. तर आता आपण चिलखती बुरुजाच्या जवळ आलेलो आहे, चिलखती बुरुज समोर. तर आताच आपण चिलखती बुरुज केला आणि पुन्हा पाऊस चालू झाला. तर आता आपण निघालेलो आहे नेडेकडं, जे म्हणजे हा आलंच नैसर्गिकरित्या राजगडवर ते नेड बनलेलं तिथं वरती.
इकडे इकडे इकडे.
आपण जाऊ ना वर डायरेक्ट. नेडे नैसर्गिकरित्या पण.
आणि हत्ती प्रस्तर, हत्तीच्या आकारात.
आणि याच्या पुढे हा पूर्ण जर बघितलं तर हत्तीच्या आकारात दिसतं आपल्याला. असं वाटतं की हत्ती पूर्ण किल्ला वाढतोय. आता नेड उतरलं, पाऊस होता, हळूहळू सगळ्यांनी सावकाश गेले, सावकाश आले. आता कसं जरा एक दोन स्पॉट राहिले होते, पण आता वेळ पण खूप झाला, परत पुढे गर्दी वगैरे लागल, म्हणून आता आपण डायरेक्ट परतीचा प्रवास चालू करतोय. आणि एक महत्वाची गोष्ट, आज एक महत्वाचा इतिहास असा घडलेला आहे आजच्या तारखेला की महाराज शिवराय आजच्या दिवशी आग्र्यावरून राजगडकडे सुटले होते, म्हणून आज राजगडवर कार्यक्रम पण आहे. तर आग्रा ते राजगड अशी काही लोक तिथनं ज्योत घेऊन आलेले आणि आज राजगडवर पद्मावती मंदिरात त्यांचा कार्यक्रम आहे. काय नशीब समजायचं. तर आता आपण पूर्ण गड, पूर्ण तर नाही म्हणता येणार, 3-4 ठिकाण तर अजून राहिली. आता सुवेळा माचीवरून आलो, आपली संजीवनी माची राहिली, पद्मावती माची राहिली, पण आता काय झालं, उशीर बी भरपूर झालेला आहे. तर जास्त उशीर झाल्यामुळे आता पुढचा प्लॅन तो कॅन्सल करावा लागतो आपल्याला. तर हाय परत राजगड राहील आपलं, मला असं वाटतं ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये राजगड आहे, तर तेव्हा तुम्हाला पुढचं राहिलेलं ठिकाण दाखवू.
हे राजगडा, आलो होतो भेटीस, घेतो आता निरोप. तू दिलेल्या सुख, चैतन्य आणि समाधानाबद्दल मनापासून आभार. गडांचा राजा, राजांचा गड, दुर्गराज राजगड.
राजगड.
तर मित्रांनो, आता आम्ही गड खाली उतरलेला आहे आणि तुम्हाला मी वरती बोललोच होतो की जे आग्र्यावरनं ज्योत आणतात, आज आपले जे छत्रपती शिवराय होते, जे आग्र्यावर सुटले होते आज, तर आज त्यांच्या निमित्त खाली जेवण वगैरे पण ठेवलेलं आहे. तर हे जे दादा आहे, ते यांनी आग्र्यावरनं ज्योत आणलेली आहे. आजचा शेवट गोड झाला.